वनरक्षक पदाची लेखी परीक्षा उत्तीर्ण होऊन काही दिवसानंतर असलेल्या शारीरिक चाचणीसाठी पंचवीस वर्षीय विवाहिता मैदानावर सराव करत होती. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी हे मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मनीषा दीपक कडणे वय वर्ष पंचवीस असे मयत विवाहितेचे नाव असून संगमनेर शहरातील गुंजाळवाडी ग्रामपंचायत हद्दीतील गोल्डन सिटी येथे परिसरात मैदानावर ही घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मनीषा ह्या नेहमीप्रमाणे शुक्रवारी मैदानावर सरावासाठी आल्या होत्या. मैदानावर व्यवस्थित दोन राऊंड मारल्यानंतर त्यांना अचानक त्रास होऊ लागला. त्रास होत असल्याने त्या खाली बसल्या आणि तिथेच जागेवर कोसळल्या. मनीषा ह्या खाली कोसळल्याचे लक्षात येताच तिथे असलेल्या नागरिकांनी त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांचा मृत्यू झाल्याचे घोषित केले आहे. मनीषा कडणे यांच्या मृत्यू प्रकरणी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. विवाहितेच्या पश्चात मुलगा, पती, सासू सासरे असा संपूर्ण परिवार आहे. या घडलेल्या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.